श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. चातुर्मास म्हणजे काय? आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी ते प्रबोधनी एकादशी या 4 महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असं म्हणतात. 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे, म्हणजेच 6 जुलै 2025 रोजी या वर्षीचा चातुर्मास सुरू होत आहे. चातुर्मासाविषयी कुठलीही भीती शंका मनात न ठेवता हा ईश्वर आराधनेचा काळ मानला जातो. भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा या कालावधीत अवश्य करावी, जेणेकरून संपूर्ण वर्षभर आपल्यावरती भगवान विष्णूंची कृपादृष्टी राहते. मग चातुर्मासामध्ये काय करावं, काय करू नये, चातुर्मासामध्ये कोणते नियम पाळावेत, चातुर्मासाचं महत्त्व काय, तसंच आषाढी एकादशीची पूजा कशी करायची, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. देवशयनी एकादशीच्या दिवशी चातुर्मासाला प्रारंभ होतो. या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि नंतर ते कार्तिक एकादशी म्हणजेच प्रबोधनी एकादशीच्या दिवशी जागे होतात. मग दरम्यानचा हा जो 4 महिन्यांचा काळ असतो, भगवान विष्णू निद्रिस्त असल्या कारणानं पृथ्वीवरती तामसी गुण वाढतात आणि याचा आपल्यावरती परिणाम निश्चितच होतो. या तामसी शक्तींपासून आपलं रक्षण होण्यासाठी आपण आध्यात्मिक सेवा करणं गरजेचं असतं आणि म्हणूनच चातुर्मासामध्ये व्रत, वैकल्य, जप, तप, उपवास करून भगवान विष्णूंची आराधना केली जाते. म्हणजेच चातुर्मासामध्ये जे साधे सोपे नियम पाळून आपल्याला ईश्वर भक्ती करायची आहे, ती आपल्या सर्वांसाठी एक संधी आहे आपली आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी. हे नियम पाळल्यानंतर आपोआपच आपल्या शरीरावरती, मनावरती आपल्याला ताबा मिळवता येतो, आपली एकाग्रता साधते आणि मग आध्यात्मिक सेवा अजून चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. सकारात्मक दृष्टीनं या चातुर्मासाकडे बघावं आणि शक्य होईल तेवढे नियम पाळून ईश्वर आराधना अवश्य करावी. चातुर्मासाचे नियम, चातुर्मासामध्ये काय करावं, काय करू नये, आता आपण बघणार आहोत. प्रथम बघूया चातुर्मासामध्ये काय करावं. सात्विक वृत्ती वाढवणारं जे काही आपल्याला करता येईल ते सर्व काही करावं. रोज सकाळी लवकर उठायचं, रोज सकाळी लवकर स्नान करा, रोज देवपूजा न चुकता करायची, आपल्या घराभोवती सडा रांगोळी काढावी. तसंच रोज घरामध्ये सकाळी तुपाचा दिवा, संध्याकाळी तेलाचा दिवा अवश्य लावावा. चातुर्मासामध्ये या 4 महिन्यांच्या काळात विष्णू सेवेला अत्यंत महत्त्व आहे. म्हणून भगवान विष्णूंची कुठलीही सेवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचं रोज 108 वेळा पठण करा. संकल्प करून करू शकता किंवा संकल्प न करता जसं जमल तसं रोज या मंत्राचं आपण पठण करा. किंवा माता लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम नमः या मंत्राचं पठण करू शकता किंवा कोणतंही स्तोत्र जसं व्यंकटेश स्तोत्र विष्णू सहस्रनाम स्तोत्र या स्तोत्रांचं देखील आपण पठण करू शकता. या व्यतिरिक्त पुरुषसूक्त किंवा स्त्रीसूक्ताचं पठण करा. एखादी आपली मनोकामना असेल, एखादी इच्छा असेल, आपल्याला वाटतं की ती पूर्ण व्हावी, तर चातुर्मासामध्ये संकल्प करून भगवान विष्णूंना स्मरून कुठल्याही मंत्राचं 4 महिने सलग पठण करावं. नक्कीच संकल्प पूर्ण होताच आपली मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मग हा संकल्प आपण व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम स्तोत्र किंवा भगवान विष्णूंचा कोणताही मंत्र या मंत्राचं संकल्प करून आपण पठण करू शकता. समजा आपल्याला संकल्प करून पठण करणं शक्य नसेल तर सकाळी किंवा सायंकाळी कधी पण भगवान विष्णूंचं किंवा आपलं जे आराध्य असेल स्वामी समर्थ महाराजांचं, समजा षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, जास्तीत जास्त नामस्मरण आपण सकाळी किंवा संध्याकाळी चातुर्मासामध्ये अवश्य करा. त्यानंतर रोज गाईला आणि कुत्र्याला घास अवश्य द्या. आपल्याला जेवढं शक्य असेल तेवढं दान आपण चातुर्मासामध्ये करायचं. गरजू असतील, भिकारी असतील, याचक असतील यांना आपण यथाशक्ती दान करा. चातुर्मासामध्ये दीपदानाला देखील महत्त्व आहे. आपल्या जवळपास कुठंही मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन दीप प्रज्वलित करायचा म्हणजेच दीपदान करायचं. देव, गुरु, ब्राह्मण, माता-पिता यांचा चातुर्मासामध्ये यथाशक्ती सन्मान करावा. शक्य झाल्यास एखादी सव्वासनं चातुर्मासामध्ये अवश्य आपण जीव घालावी. आपली जी कुलस्वामिनी असेल कुलस्वामिनीची आराधना चातुर्मासामध्ये महत्त्वाची मानली जाते. मग आपण श्रीसूक्त किंवा दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचं जास्तीत जास्त पठण करा. संकल्प करून पठण केलं अतिउत्तम. त्यानंतर पोथी पारायण आपण करू शकता. नवनाथ पारायण असेल, गुरुचरित्राचं पारायण आपण करू शकता. रोज एक अध्याय वाचन करून देखील आपण संपूर्ण पारायण समाप्ती करू शकता. चातुर्मासामध्ये उपवासाला देखील महत्त्व आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी उपवास करा. गरोदर स्त्रिया असतील, वृद्ध असतील, लहान मुलं यांनी उपवास नाही केला तरी चालेल. उपवासाचे अनेक पदार्थ आहेत. काही जण एक वेळेस जेवणे, ज्याला एक भोजन म्हणतात, अशा पद्धतीचा उपवास करतात. किंवा एक वाढी म्हणजेच एकदाच ताटामध्ये वाढून घ्यायचं आणि तेवढंच खायचं, अशा पद्धतीचा उपवास काही जण करतात. तर मिश्र भोजन म्हणजेच सर्व जे जेवणाचे पदार्थ असतात एकदाच वाढून घ्यायचे आणि एकत्र काला करून ते खायचे, याला म्हणतात मिश्र भोजन. अशा पद्धतीचा उपवास देखील काही जण करतात. आपल्याला शक्य असेल तर अवश्य आपण उपवास करा. या व्यतिरिक्त मौनव्रत आपण अवश्य चातुर्मासामध्ये जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा मौनव्रत पाळावं. चातुर्मासामध्ये काय सेवन करावं म्हणजेच काय खावं, तर यामध्ये तांदूळ, मूग, तीळ, गहू, दूध, दही, तूप, आंबा, नारळ, केळी या सर्व पदार्थांचं सेवन अवश्य करावं. तर या सर्व सात्विक गुण वाढवणाऱ्या गोष्टी आहेत. यापैकी आपल्याला जे जे शक्य होईल आपण अवश्य करा. आता आपण बघूया चातुर्मासामध्ये काय करू नये म्हणजेच काय टाळावं. यामध्ये प्रामुख्यानं मांसाहार करू नका. ब्रह्मचर्य जितकं शक्य होईल तितकं अवश्य पाळावं.
दारूचं सेवन करू नका, कुठलंही व्यसन करू नका, खोटं बोलू नका, भांडण तंटा करू नका. परान्न आपल्याला शक्य झालं वर्ज्य करावं. चातुर्मासामध्ये परनिंदा करणं पाप मानलं जातं, म्हणूनच आपण आध्यात्मिक सेवा करत असाल कोणाचीही निंदा करू नका. चातुर्मासाचा प्रत्येक दिवस आपण ईश्वराच्या नामस्मरणामध्ये घालवावा. आता आपण बघूया आषाढी एकादशीच्या दिवशी पूजाविधी कशी करायची. 6 जुलै 2025 रोजी देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी आहे. या दिवसापासूनच चातुर्मासाला प्रारंभ होतो. तर या दिवशी पूजा कशी करायची? सर्वात महत्त्वाचं, या दिवशी उपवास अवश्य करा. 6 जुलैला उपवास करायचा, दुसऱ्या दिवशी 7 जुलै रोजी दुपारी उपवास सोडायचा. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, देवघराजवळची जागा स्वच्छ करायची, आपण स्वतः स्नान संध्या करून शुचिर्भूत व्हायचं, आपली देवपूजा करून घ्या. एक चौरंग मांडावा, चौरंगावरती स्वच्छ वस्त्र अंथरावं, त्यावरती आपल्या घरात भगवान विष्णूंचा किंवा विठ्ठलाचा फोटो असेल तो फोटो मांडून द्या. शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं पूजन करायचं. त्यानंतर गणेश पूजन, आपल्या देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तामणामध्ये घ्यायची, तिला शुद्ध जलानं पंचामृतानं स्नान घालायचं आणि गणपती बाप्पांना स्नान घातल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची, चौरंगावरती त्यांची स्थापना करायची, पंचोपचारे म्हणजेच गंधाक्षता फुलं वाहून त्यांची पूजा करायची. यानंतर आपल्या देवघरातील बाळकृष्णांची जी मूर्ती असते ती तामणात घ्या, त्यांना शुद्ध जलानं पंचामृतानं पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. पुरुष सुक्ताचं एक वेळा पठण करून शुद्ध जलानं बाळकृष्णाला अभिषेक घालायचा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची, चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्या ठिकाणी बाळकृष्णांना स्थापित करायचं. त्यांची पंचोपचारे म्हणजेच गंधाक्षता फुलं वाहून पूजा करायची. तुळशीपत्र त्यांना अवश्य व्हावं. दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. दुपारच्या वेळेला ज्या वेळेला आपण आरती करणार असाल त्यावेळेला जे फराळाचे पदार्थ असतात, फळं असतील त्याचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. आषाढी एकादशीच्या दिवशी जेवढं शक्य होईल तेवढं नामस्मरण करा. श्री वत्सम धारेन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम हा विठ्ठलाचा मंत्र असेल किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय भगवान विष्णूंचा मंत्र, त्यानंतर पांडुरंगाष्टकम किंवा विठ्ठलाचं कुठलंही स्तोत्र, भगवान विष्णूंचं कुठलंही स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, या स्तोत्रांचं मंत्राचं दिवसभरात जेव्हा जेव्हा शक्य होईल पठण अवश्य करा. चातुर्मासाचा प्रारंभ देवशयनी एकादशीच्या दिवशी होत असतो, म्हणून चातुर्मासाच्या पहिल्याच दिवशी आपण मनोभावे ईश्वराची आराधना करा, भगवान विष्णूंची सेवा करा, विठ्ठलाची सेवा करा, जेणेकरून संपूर्ण चारही महिने आपले ईश्वर सेवेमध्ये जातील आणि वर्षभर आपल्या घरावरती भगवान विष्णूंची कृपादृष्टी राहील. तर अशा पद्धतीनं आपण आषाढी एकादशीच्या दिवशी पूजा करावी. चातुर्मासाविषयी, आषाढी एकादशीच्या पूजेविषयीची माहिती जर आपल्याला आवडली असेल, जास्तीत जास्त विठ्ठल भक्तांपर्यंत शेअर करा. शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय.